हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राप्ती परत एकदा Prapti's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता वेळ आहे सकाळची 7 वाजलेत. तर मला वेदिकाला स्कूलमध्ये सोडायला जायचं आहे, कारण आज तिची पिकनिक आहे. तर बस काही येणार नाही, त्यासाठी मला जायचं आहे. तर मी आज सकाळी 5:30ला उठले होते, घरातलं सगळं आवरले आणि मग तिला सोडून येते अगोदर स्कूलमध्ये. आणि स्कूलमधनं आल्यानंतर आणखीन एका ठिकाणी जायचं आहे मला. तर पहा मी कुठं जाणार आहे. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. वेदिकाला सोडून आले आणि थोडासा वेळ होता म्हणून मग घरी आल्यानंतर थोडंसं खाऊन घेतलं दोघींनीही आम्ही, कारण हॉस्पिटलला जायचं आहे मला, कारण तिचे केस आहेत ना खूप गळत आहेत आणि एक जागी आहेत ना तर तिथं थोडंसं खूपच गळालेत तिथले नाही का, थोडेसे एका ठिकाणाचे असं तिथं डॉट दिसतोय, चांगला डॉट दिसतोय तिथं. त्यामुळं मग म्हणलं की जाऊयात. माझ्या मैत्रिणीला एक मैत्रिणीने सांगितलं की ते हॉस्पिटल छान आहे, तर ते तिकडंच मी जाणार आहे आता. तर थोडंसं कारण तिथं खूप गर्दी असते, त्यामुळं आम्ही आत्ता निघतोय. तर आत्ता वाजलेले आहेत 8:30. तर आत्ता गेलो तर आमचं 12पर्यंत होईल असं असं तिनं सांगितलं आहे. त्यामुळं मग म्हणलं की उशीरही होईल, मग त्यामुळं थोडंसं खाऊन घेतलं आहे आत्ता आणि आम्ही आता <clears throat> जाणार आहे हॉस्पिटलमध्ये. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर आत्ता खाऊन वगैरे झालेलं आहे आणि आत्ताच तिला मी कॉल केला होता, तर तिचं अजून काही आवरलेलं नाही, त्यामुळं मग मला चहा प्यायचं होतं, तर मग मला उशीर होईल, मी तसंच जाणार होते. पण आता अजून तिचं काही आवरलं नाही, त्यामुळं मग मी आता चहा करून पिते आणि मग निघते. तर हॉस्पिटलमधून आत्ताच आलेली आहे. खूप लांब होतं, त्यामुळं जायला यायलाच खूप वेळ लागला खरं तर. तिथं काही इतका वेळ लागला कारण आम्ही लवकर गेलो होतो, तरी अर्धा तास आम्हाला बसावं लागलं, कारण हॉस्पिटल 10 वाजता उघडतं. तर आम्ही अगोदर पण तिथं इतकं गर्दी होती ना विचारायला नको. आमच्या आधी ही लोकं येऊन थांबलेली होती आणि आमच्यानंतरही खूप आलती, म्हणजे त्या डॉक्टरांकडे खूप गर्दी होती खरंच. ती माझी मैत्रीण सांगितलीच होती की त्यासाठीच आपल्याला लवकर जायला लागेल, तिथं खूप गर्दी असते. पण तर बघूयात आता कसा रिझल्ट येतो, कारण तिला थोडंसं केसांसाठी पण दाखवायला गेलेलं आणि माझं पण डॅन्ड्रफचं आणि चेहऱ्यावरती असे डार्क डार्क स्पॉट्स पण जास्त आहेत आणि ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स पण जास्त होतात, त्यासाठी मी पण गेलेले होते. तर म्हणजे मला फरक पडला का नाही तेही मी तुम्हाला सांगेल. तर चला मग, आता सकाळपासून खूप पळापळ झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत तर आत्ता वाजलेले 11:30. तर सकाळी मी 5:30 वाजता उठलेली होते, पण कसं एकदा वेदिकाला स्कूलमध्ये सोडून आले आणि लगेच आल्यानंतर थोडंसं खाऊन लगेच मी तिकडं हॉस्पिटलसाठी गेलेलो होतो. त्यामुळं मग आता बाहेर फिरून इतकं वैताग आला ना आज गाडीवरती, त्यामुळं मग आता चला मग भेटूया नंतर. तर आत्ता आलेली आहे मी स्वयंपाक करण्यासाठी. आल्यानंतर थोडा वेळ बसले, ड्रेस वगैरे चेंज केला, पाणी वगैरे पिलं आणि त्यानंतर मग आता आलेली आहे स्वयंपाकासाठी. तर इथं मी आज करणार आहे शेपूची भाजी. रात्रीच मी निवडून ठेवलेली होती, तर मग विचार केला की आता पटकन तीच करावं. त्यासाठी मग इथं शेपूही धुवून घेत आहे आणि त्याच्या अगोदर मी मुगाची डाळ होती ती पहिल्यांदा धुवून घेतली आणि ही बाकीची तयारी करेपर्यंत थोडीशी भिजेल म्हणून त्यामध्ये पाणीही टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन होईल भाजी त्यासाठी. तर इथं मी शेपू ही 2 वेळा धुवून घेतलेली आहे, म्हणजे 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे व्यवस्थित अशी. तर बघू शकता. आणि आता मी ही घेणार आहे चिरण्यासाठी. तर बारीक अशी चिरायची शेपू, कधीही मोठी चिरायची नाही. जितकी बारीक चिरता येईल ना तितकी बारीक चिरायचं, म्हणजे ती दातात वगैरे अडकत नाही. त्यासाठी होता होईल तेवढी बारीकच चिरायची. तर इथं बघू शकता मी शेपू ही चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता फोडणीसाठी एक 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एक 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर बस हे दोनच आपण फक्त फोडणीला टाकणार आहोत, कारण सिंपल भाजी करणार आहे मी, इतकी काय असं हे करणार नाही. तर अशीच मला आवडते शेपूची भाजी, मला वाटते सगळेजण अशीच करत असतील. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकले, कारण भाजी थोडीशीच आहे. त्यानंतर मग त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडले की मग हिरवी मिरची आणि लसूण जे होता ना तोही टाकून घेतला आहे आणि ते थोडंसं परतलं, त्याचा कलर चेंज झाला की त्यामध्ये थोडीशी हळद टाकली. कधीही पालेभाज्या म्हणजे हिरव्या मिरचीची जेव्हा करतो ना भाजी, तर तेव्हा हळद टाकायचं, म्हणजे भाजीला कलरही छान येतो. त्यानंतर मग थोडंसं परतलं, परत एकदा हळद मिक्स केली आणि त्यानंतर मग शेपूची भाजी टाकलेली आहे आणि लगेच मुगाची डाळही मी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर मग चवीनुसार मीठ.
टाकून घेतलेला आहे आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट व्यवस्थित अशी बारीक गॅसवरती भाजी परतवून घ्यायची, म्हणजे कलरही छान येतो भाजीला. आणि त्यानंतर आता मी टाकणार आहे थोडंसं पाणी, कारण इथं आपण डाळ टाकलेली आहे त्यासाठी मग थोडंसं पाणी टाकायलाच लागतं. त्यामुळं मी थोडंसं पाणी टाकले आणि ही भाजी अशी शिजवून घेणार आहे. मी पालेभाज्यांवर खरं सांगते, पालेभाज्यांवरती मी झाकत नाही, कारण झाकलं ना पूर्ण भाजीचा कलर चेंज होतो आणि ती हिरवीगार अशी दिसत नाही, मग खावीशी वाटत नाही. त्यानंतर मी इथं करून घेतलेल्या आहेत चपात्या. तर चला तर मग आता व्हिडिओला मी इथंच एंड करते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ थोडासा जरी आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.